वरनं खूप साऱ्या लेयर असलेली, त्याचप्रमाणे जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी ही आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. तुम्हाला संपूर्ण रेसिपीचे प्रमाण हे माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गोड अशी शंकरपाळी. शंकरपाळी हा पदार्थ करायला एकदम सोपा आहे. जर तुम्ही योग्य प्रमाण वापरलात तर तुमची सुद्धा शंकरपाळी खुसखुशीत होणार आहे. तर चला तर मग पटकन आपण शंकरपाळी करायला सुरुवात करूया. तर इथं मी ही वाटी मैदा घेतला आहे, बघू शकता हे चार वाटी एवढा मैदा घेतला आहे. मैदा घेताना लक्षात ठेवायचं, वाटीला सपाट करून मैदा घ्यायचा आहे आपल्याला. हे चार वाटी मैदा इथं घेतलेला आहे. आता तो सगळा मैदा आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागेल सेम तीच वाटी एक वाटी पिठी साखर, त्याच्यानंतर अर्धी वाटी तूप, एक चमचा वेलची पूड आणि एक छोटा चमचा चवीपुरतं मीठ लागेल. तर गोडामध्ये थोडंसं मीठ असलं की त्याला टेस्ट अजून सुंदर येते. आता काय करायचं, एका तडका पॅनमध्ये अर्धी वाटी तूप जे आहे ते कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला मोहनसाठी. तूप तोपर्यंत गरम होतं तोपर्यंत चार वाटी जो आपण मैदा घेतला आहोत त्याच्यामध्ये एक छोटा चमचा एवढं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर सगळं पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हाताच्या साहाय्याने. तर आपलं तूप इथं गरम झालेलं आहे. आता काय करायचं, ह्या पिठामध्ये ते गरम गरम तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने हे सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करायचं. त्याच्यानंतर थोडंसं थंड झालं की हाताच्या साहाय्याने सुद्धा सगळं पीठ हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कृती करा. सगळं जे तुपाचं मोहन आहे ते आपल्या पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आता आपण काय करायचं, एक पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये सेम ती वाटी आपल्याला एक वाटी दूध घ्यायचं आहे. इथं सेम तीच वाटी आपल्याला पिठी साखर याच्यामध्ये घालून घ्यायची आहे, दुधामध्येच घालून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर वेलची पूड एक चमचा ती सुद्धा या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता हे सगळं जे मिश्रण आहे एका चमच्याच्या साहाय्याने असं ढवळून घ्यायचं. आता गॅसवर हे सगळं मिश्रण थोडा वेळ नॉर्मल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त असं उकळून देऊ नका, नॉर्मल गरम करून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
तर बघू शकता आपली साखर अशी वितळलेली आहे. आता आपण गॅसचा फ्लेम बंद करायचा आणि नॉर्मल त्याला थंड व्हायला द्यायचं. हाताचं बोट बुडेल इतपत थंड झालं की थोडं थोडं याप्रमाणे मिश्रण आपल्याला ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. सगळं एकदम घालू नका, थोडं थोडं याप्रमाणे घालून मिक्स करून घ्यायचं पीठ. समजा तुम्ही पिठाचं प्रमाण मैद्याचं प्रमाण जास्त घेतलात तर तुम्हाला इथं दूध जास्त लागू शकतं, परंतु मी सांगितलेल्या मेजरमेंटनुसार जर तुम्ही मैदा घेतला तर हे परफेक्ट, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अजिबात एक्स्ट्रा दूध घ्यायची गरज नाही आहे. आता अशाच प्रकारे मी सगळं हे पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून घेते. इथं बघू शकता माझं पीठ मळून झालेलं आहे. आता एक गोळा करून घ्यायचा आणि पीठ मळल्या मळल्या लगेचच आपल्याला शंकरपाळ्या करायला घ्यायच्या आहेत. पीठ असं पाच मिनटं दहा मिनटं असं ठेवू नका, नाहीतर ते घट्ट होऊन जातं. तर लगेचच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी अशा प्रकारे ह्याचा असा गोळा करायचा आहे गोलमध्ये. आता हा गोळा आपण लाटून घेऊया. इथं आपल्याला मैद्याची गरज लागणार नाही आहे लाटताना, कारण इथे हे पीठ आपलं खाली काय चिकटणार नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये तूप असतं, त्यामुळे एकदम व्यवस्थित असं लाटला जातो आपला गोळा. बघू शकता. आणि लाटताना लक्षात ठेवायचं, एकदम पातळ नाही करायचं, थोडं मीडियम असं ठेवायचं आहे आपल्याला, तरच आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या एकदम अशा लेअरवाल्या होणार आहेत. या पद्धतीने लाटायचं आहे. इथं बघू शकता एवढ्या प्रमाणात लाटायचं आहे आपल्याला पिठाचा गोळा. आता एका सुरीच्या साहाय्याने तुम्ही हे साईडच्या कडा ज्या असतात त्या कट करून घ्यायच्या. मी इथे एक स्पॅच्युला घेतला आहे आणि एक चिरणं घेतलं आहे. त्या चिरण्याच्या साहाय्याने मी आता ह्याला चौकोनी असा शेप देत कटिंग करणार आहे शंकरपाळीचं. इथं बघू शकता तुम्ही चाकूच्या साहाय्याने सुद्धा अशा चौकोनी चौकोनी शंकरपाळ्या पाडून घेऊ शकता. तर अशाच प्रकारे मी सगळ्या शंकरपाळ्या पाडून घेते.
इथं आता बघू शकता, इथं सगळ्या आपल्या शंकरपाळ्या ह्या बनवून झालेल्या आहेत. आता याला लेअर बघा, एवढ्या लेअरचा आपल्याला शंकरपाळी ठेवायची आहे. त्याच्यानंतर ह्या सगळ्या शंकरपाळ्या मी फ्राय करून घेणार. तर इथं मी गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल आपलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक छोटासा गोळा टाकून बघायचा. गोळा वर आला म्हणजे आपलं तेल हे गरम झालेलं आहे. आता थोडे थोडे करून आपल्याला शंकरपाळ्या याच्यामध्ये सोडायच्या आहेत. शंकरपाळ्या सोडल्याच्या नंतर लक्षात ठेवायचं आहे, आपला गॅस हा एकदम लो पाहिजे आहे, एकदम असा मोठा नाही ठेवायचा फ्लेम गॅसचा. बघू शकता इथे आपल्या शंकरपाळ्या ह्या फ्राय करून झालेल्या आहेत. तर हलकासा असा सोनेरी कलर आला की आपल्या शंकरपाळ्या ह्या आपण काढून घ्यायच्या. बघू शकता लो फ्लेमवरच आपल्याला शंकरपाळी तळायची आहे, तरच आपली शंकरपाळी व्यवस्थित भाजली जाते. ते इथे बघू शकता आपल्या मस्त अशा शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला हा शंकरपाळीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईकसुद्धा करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक.